सोनिया सोनिया तुम्हाला काय सांगते बघा.
जेवण मला आवडलं, काहीच प्रॉब्लेम नाही.
ऐकू ना हो.
जेवण मला जसं पाहिजे होतं तसंच होतं. खूप पण तिखट नव्हतं, क्वांटिटी पण चांगली होती आणि रिजनेबल रेट होते. त्यामुळे भरपूर काय काय रायता वगैरे ह्याला मागवलं, भरपूर खाल्लं. आता बडीशेप खायला लागलोय. आता आईस्क्रीमची मागणी आहे. आईस्क्रीम खायचं आणि मग जायचं.
हे होतं सोनियाचं म्हणणं. आता आपण काय करूया, पिया पियाचं म्हणणं या बाबतीत काय आहे बघूया. पिया, काय होतं जेवण, कसं होतं?
आता जेवण झाले पोट भरून. जेवण मस्त होतं, मस्त पोट भरून जेवले. आता मला आईस्क्रीम पाहिजे. आता मला आईस्क्रीम पाहिजे आहे. मग आता बाबांना कन्व्हिन्स करायला पाहिजे आईस्क्रीम घ्यायला.
मग आता पिया आपली काय करणार आहे, आईस्क्रीमसाठी पाय घासणार आहे.
पाय घासणार आहे?
आईस्क्रीम आईस्क्रीम
पाय घासू मी?
नाक, मग नाक नाक
मी तुमच्या मी तुमच्या डोक्यावर मिरं वाटतंय ना?
असं आम्ही नाक घासत नाही. आम्ही शिवाजी
नाही
झाशीची
महाराजांच्या पुरी आहेत.
नाही नाही, आम्ही डायरेक्ट काय करणार माहिती आहे?
आम्ही नाक घासत नाही आम्ही.
आईस्क्रीमच्या दुकानात जाणार, आईस्क्रीम घेणार आणि त्यांनी पैशाचं विचारलं, केडी देते. हा.
कामाला लावणार काय आम्हाला?
हो.
सोनियानं काय म्हणले बघा, जस झाशीची राणी होती तसं आपल्याला सोनिया कामाला लावणार आहे. नमस्कार मंडळी, Kolhapuri K D या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. मी आत्ता आलेलो आहे फॅमिलीसोबत आपल्या हॉटेल दामिनी, ताराबाई पार्क, कोल्हापूर या ठिकाणी.
रायता येऊ काय विचारणार?
चला तर इथं आपण आज जेवणार आहोत. आज आहे पियाचा बड्डे, त्याच्यामुळं आज इथं करणार आहोत डिनर. मी ह्याला गेलेलो होतो जेवणाचा, in my think food video जो मी केलेला होता लास्ट टाईम, तो कोणता होता? बालाजी रेस्टॉरंट, उज्जैन, इंदोर, म्हणजे मध्य प्रदेश. मध्य प्रदेशमध्ये जेवलेलो. त्याच्यानंतर बाहेर जेवणाचा in my think video आपला कुठला आलेलाच नाही. आत्ता फायनली मी आलो आहे.
कांदा घ्या.
चला तर बघूया की कसं आहे आपल्या कोल्हापूरचं, महाराष्ट्रातलं जे जो दबदबा आहे कोल्हापूरचा संपूर्ण महाराष्ट्रात, त्या कोल्हापूरच्या हॉटेल दामिनी या ठिकाणी, ताराबाई पार्क कोल्हापूर या ठिकाणी आपण आलो आहे आत्ता जेवण्यासाठी.
खरडा पाहिजे? खरडा पाहिजे? एकच फोड घातला.
काय आहे एक्सपिरियन्स, कसं होणार आहे, कसं यांचं जेवण आहे, काय टेस्ट आहे, या सगळ्या गोष्टी आत्ता आपल्यासाठी सगळ्या नवीन आहेत.
ए बाबा,
कारण मी आलो इथं पहिल्यांदा. सोनी विचारते लोणच्यासाठी, लोणचं वगैरे काय खायला नको, पोट थोडंसं मोकळं ठेवा बाकीचं मटेरियल खाण्यासाठी. काय म्हणलीस?
लोणचं खाणार वाढू काय विचारायला.
ओनियन असतं तर केले.
हा आहे कांदा,
हा आहे लिंबू.
इकडं आहे लिंबू. कांदा आणि लिंबू जर सांगायला गेलं तर कांदा आणि लिंबूचं जे कटिंग आहे ते एकदम नॉर्मल आपण घरात कटिंग करतोय त्या पद्धतीनं आहे.
तुला नको कांदा?
त्याच्यात काही वेगळं नाही आहे. वेगळं काय असेल तर मी तुम्हाला सांगेनच. काय मग हे मऊ झालं ग, हे खाला नाही पटकन खावा.
तू खायचं थांबलास काय चिन्ह बस इकडे.
चांगलं
तू जेवायला आलास का बघायला आलास?
पापड
ती पहिला बघायला आल्या ग, पहिला बघणार,
ठसका लावला लागायला ते खातो ना.
ती पहिला बघणार, रिलॅक्सली जाणार. सध्या आहे काम चलाव हे पापड, ज्याच्यावरती काम चाललंय. आणि काय कर, गोळी घे जाताना
होय, संडास
हळूहळू. मित्रांनो, आता मजेची गोष्ट काय आहे, माझ्या शेजारी आहेत पप्पा, पप्पांच्या शेजारी आहे प्रेमिला. हा जो हात आलाय हा आहे सोनीचा हात, सोनिया गांधी. आणि हे बघा मला पापड दिल्या. आणि पियाच्या बर्थडे निमित्त आम्ही आलोय जेवायसाठी. थोडंसं बाहेर जेवायचं होतं आपल्या घरच्या कोल्हापूरमध्ये. बाहेर तर मी ट्रॅव्हल करत जेवतोयच, आज थोडंसं फॅमिलीसोबत जेवायचं होतं, तो एक्सपिरियन्स घ्यायचा होता, त्याच्यासाठी मी आलेलो. आता पप्पांनी काय केलं, आमच्यासमोर आणून ठेवला एक खरडा. तो काय केला पप्पांनी मागितला, काय पप्पांनी मागितला खरडा.
मीठ कमी घातलं.
मग त्याच्यासोबत मी आता काय सांगितलं त्यांना, खाऊ देत पण जाताना गोळी घेऊन जायचं लक्षात असू दे. सगळ्यात महत्त्वाचं, जर गोळी घेतली नाही तर केस क्रिटिकल होण्याचे चान्सेस आहे. तुमच्या आशीर्वादानं काय होत नाही सोडा. लिंबू घेतो थोडा. अजून जेवण आपलेली ऑर्डर करून झालेत ऑलमोस्ट एक दहा मिनटं झाले असतील, दहा मिनटं झालेली आहेत, अजून ऑर्डर काही मिळालेली नाही थोडंसं. आणि आज आहे संडे, विकेंड, म्हणजे काय सॅटर्डे संडेला शक्यतो जास्त गर्दी असते आज कोणत्याही हॉटेलमध्ये, कोल्हापूरच्या कोणत्याही हॉटेलमध्ये जर गेलो आपण तर असतीच. त्या याच्यात फक्त आम्हाला पण आलो आता तर नान आलेलं आहे. नानची ऑर्डर जसं मी तुम्हाला म्हटलेलो होतो मिळाले फायनल. हा तिला काय लागतंय ते घेऊ तिच्या कॅल्क्युलेशननुसार.
मीठ.
ॲक्च्युली मीठ खायचं नाही म्हणून मला सांगितलंय आणि मीठ दाखवा लागलोय म्हणणार तुम्ही म्हणणार की मी कुठं पहाडी इलाक्यामध्ये गेलो जिथं मीठ नसतंय आणि तुम्हाला दाखवा लागलोय, असं काही नाही आहे.
मीठ लई खाऊ नको.
मीठ माहीतच आहे आपल्या सगळ्यांना. मीठ ॲक्च्युली खायचं नव्हतं, पण थोडंसं खायला पाहिजे मीठ चवीसाठी. ही कोणती डिश आहे?
पनीर चिंगारी.
पनीर चिंगारी. आपण मागवलेले आहे पनीर चिंगारी आणि दामिनी स्पेशल. ह्या दोन डिश आम्ही घेतलेल्या आहेत. दामिनी स्पेशलची काय आहे बघूया, टेस्ट काय आहे. आणि हे मी घेतला पहिला घास नानचा. हे आहे नान, बटर नान मागवले. अजून काही फॅट नाही आहे माझ्याकडे, त्यामुळे थोडं बटर मी खाऊ शकतो.
हम्म.
हा म्हणले तू
हम्म.
काय पाहिजे? मीठ.
लई काही एकदम असं जबरदस्त आहे असं काय म्हणू शकत नाही, पण आहे. का दामिनी स्पेशल याला म्हणतात ते त्यांनी ह्या क्वालिटीवरून दाखवलेलं आहे. चांगलं आहे.
काय?
खरडा लय तिखट आहे का? खरडा
थोडा बाजूला काढून ठेवलाय.
नाही, खरडा खाऊ नका, तुम्ही पण खाऊ नका.
काढून ठेव इथं प्लेटीत.
हे जसं की आपण अदरवाईज कोणत्या पण हॉटेलमध्ये जर गेलो तर व्हेज कोल्हापुरी जसं घेतोय ना आपण, व्हेज कोल्हापुरीची चव कशी असते त्याच टाईप ही दामिनी स्पेशलची चव आहे. म्हणजे सगळ्या मिक्स व्हेजिटेबल आहेत आणि यांनी यांना नाव दिले दामिनी स्पेशल. आता काय करूया, पनीर चिंगारी मागवले, त्याची जरा चव बघूया कशी. चांगला आहे का पनीर? पनीर चांगलं
हे अजून खाऊन बघायचं.
आहे. तेच तू पहिला खायला पाहिजेस ना. पनीर खाऊन बघितलंय, पनीर आहे चांगलं.
मी म्हणाले लय दाबलं असं.
माप एक एक एवढं मोठं मोठं.
सोनी इकडे बघ. हां इकडे रे प्रेम.
कुणाला
हे काय, हेच ते हे ना,
दावे दामिनी.
दामिनी स्पेशल.
हे दामिनी स्पेशल. आणि तिकडं जी लास्ट ठेवलेली आहे, तिकडं जी ठेवली आहे ती पनीर चिंगारी ना, पनीर चिंगारी.
पनीर आहे.
ह्या दोन डिशेस आहे. आणि हिचा आहे बर्थडे. आणि हिने जो ड्रेस घातला आहे तो चांगला आहे. हा पण कुठे घेतला तुम्हाला सांगतो. आणि इकडं आहे सोनी. सोनी खाण्यात आता व्यस्त आहे. सोनी कसं आहे जेवण?
मस्त आहे जेवण.
माझा वाढदिवस आहे पण मम्मीसाठी ड्रेस घेतला आहे.
हे पहिल्यांदा घडले का असं?
होय, हे पहिल्यांदा घडले आणि घेतलंय ते बरोबरच आहे, कारण मम्मीनं पण मला जन्म दिलाय ना, मग तिच्यासाठी पण एक गिफ्ट द्यायला नको.
डीमार्ट मधून आणाय नव्हतं तुला?
डी मार्ट मधनं नाही, डी मार्ट मधनं आणतात होय.
अच्छा ठीक. डीमार्ट मधनं आणत्यात म्हणाले ती, डीमार्ट मधनं आणत्यात. इकडं आहे सोनी. सोनी काय म्हणाले बघा, सोनीच हीच ती सोनी, हीच ती सोनी.
डी मार्ट तेव्हा होतं तरी काय, मी जन्मलेलो त्यावेळी काय.
पनीर चिंगारीची जी डिश आम्ही घेतली आहे ती एकदम लाईट आहे, म्हणजे ज्यांना तिखट चालत नाही आमच्या सोनीसारखं ते लोक खाऊ शकतात, त्या पद्धतीने खाऊ शकतात. त्याच्यामुळं सोनीला तिखट चालत नाही, ती तिखट खात्या भरपूर, तीचा काही प्रॉब्लेम नाही. आणि पीला तिखट चालते, त्यामुळं काय केलं आम्ही पीसाठी मागवलं. ठीकठाक आहे, इथं रेकमेंड करण्यासारखं आहे का? आवडलं तुला? तुला तुला आवडलं? सगळ्यांना तर आवडले, मेजॉरिटी जिंकलेली आहे. त्यामुळं तर मी तुम्हाला काय ह्यात सांगणार, पण मी बऱ्याच ठिकाणी सगळीकडे खातोय, त्यामुळं माझं थोडंसं एक्सपिरियन्स
खरडा भात तिखट
खरडा तिखट आहे काय.
लय लय म्हणजे लय.
इम्पॉर्टंट गोष्ट आता पप्पांनी काय सांगितल्या, जर तुम्ही ठेचा घेतला, तुम्हाला दाखवतो
बरोबर.
तुझ्या,
दादा मला रोटी सांग.
हा आहे ठेचा, कोल्हापुरी ठेचा. हा जर तुम्ही इथं येऊन खाण्याचा प्रयत्न केला तर भयानक अवघड होण्याची सिच्युएशन आहे. एकदम तिखट आहे तो, तुम्हाला झेपणार नाही. कारण का एवढं पप्पा खाणारा माणूस जो खरड्याशिवाय राहत नाही, ठेच्याशिवाय राहत नाही, तो माणूस आज हार मानला, खरडा मला नको म्हणला आणि सगळ्यांना सांग की भयानक तिखट आहे. मग आता मी तुम्हाला काय बोलू याच्यात? चला तर बघूया. अदरवाईज जर बघायला गेलं तर जेवण आहे चांगलं, तिथे येऊन तुम्ही फॅमिलीसोबत एन्जॉय करू शकताय. बाकी टेबल वगैरे सगळं जे म्हणायला गेलं ते सेटअप वगैरे जो लावलेला आहे तो एकदम अतिउत्कृष्ट आहे, जबरदस्त आहे. फॅमिली वगैरे सगळे एकत्रच आहे, काय प्रॉब्लेम नाही. पण डिसेंट हॉटेल आहे आणि येऊन एन्जॉय करण्यासारखं आहे. वाटलं तुम्हाला तर येऊन तुम्ही एकदा एन्जॉय करा. रेट पण रिजनेबल आहे. बिल पण मी तुम्हाला शेअर करतो किती झालं. त्यानंतर
दिसायला पाहिजे की मेन माणसं आम्ही आहे हो.
आम्ही आलोय पाच जण. मी तुम्हाला दाखवतो पिया आणि सोनिया. किती रुपये बिल आमचं झालं हे पण तुम्हाला मी सांगतो. त्यासोबत हा व्हिडिओ तुमच्या पर्यंत पोहोचायच्या अगोदर जर आपण इथं येऊन जेवून गेला असाल आणि तुम्हाला काय एक्सपिरियन्स आले त्या बाबतीत नक्कीच कॉमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. त्यासोबतच हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईक आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. आणि मी तुम्हाला भेटतो अशाच इंटरेस्टिंग नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. कीप ट्रॅकिंग. असंच खात पीत फिरत राहा तुम्ही माझ्यासोबत. काय तुला बोलायचं ते म्हणलेलीस ना?
मी फक्त मी दिसायला पाहिजे त्यात.
पिया म्हणले की मला दिसायचं आहे.
बर्थडे कलर दिसले नाही तर काय उपयोग तू जेवणाचा?
घे फोन, घे आणि दाखव.
माझ्यासाठी आलोय नाही इथं.
घे फोन, टाकू नको.
बस ती बर्थडे गर्ल मी आहे. आवाज मी ते हेडफोन लावलाय का?
नाही, येतं हे त्याच्यातच त्याच्यातच
हम्म.
बघू. तो तुला घे तोपर्यंत.
तुला नको.
काय म्हणलीस पिया तू?
ही बर्थडे गर्ल मी आहे.
हम्म. आणि काय
केकच कापायला बर्थडे गर्ल.
आपला मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं की आम्ही डिश कोणती कोणती घेतलेली होती. पनीर चिंगारी, त्यानंतर आणि काय घेतलेलं होतं का?
दामिनी.
दामिनी स्पेशल पनीर चिंगारी, त्यानंतर बटर नान घेतल्यात. ऑलमोस्ट एक प्रत्येकाला दोन दोन बटर नान आणि सोनियानं फक्त बटर रोटी खाल्ल्यात.
ऑनलाईन नाही काय?
एवढं सगळ्यांनी आम्ही खाल्लंय. आणि ह्याच्यासोबत आमचं बिल झाले बाराशे पंच्याहत्तर, म्हणजे एक हजार दोनशे पंच्याहत्तर. पाच माणसांचं बिल आहे हे. एक अगदी म्हणजे आतापर्यंत जेवढ्या ठिकाणी आम्ही जेवलेलो आहे तेवढ्या सगळ्या ठिकाणी जर बघायला गेलं, जर कम्पेअर करायला गेलं तर रेटच्या बाबतीत अगदी म्हणजे एकदम कमी रेट आहे, कमी बिल झाले असं मला वाटतंय. आणि व्हिडिओ हा पोचायच्या अगोदर तुम्ही जर ह्या हॉटेलला पोचला असाल आणि इथली चव घेऊन गेला असाल तर नक्कीच तुम्हाला कसं वाटलं इथलं जेवण हे सांगायला सुद्धा तुम्ही अजिबात विसरू नका. त्यासोबतच असंच आमच्यासोबत खात पीत निवांत फिरत राहा आणि मी तुम्हाला भेटतो अशाच एका नवीन ठिकाणच्या नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. आणि जर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करून बाजूची घंटा वाजवायला तर अजिबात विसरू नका. धन्यवाद. फायनली जेवून हॉटेलमधून बाहेर पडलोय. हे अशा पद्धती हे आहे पाठीमागं हॉटेल, हॉटेल दामिनी नावाचं, जिथं आम्ही होतो जेव जेवायला आलेलो होतो कोल्हापूरमध्ये ताराबाई पार्क या ठिकाणी. प्रेम काउंटरवरती, बिलिंग काउंटरवरती बिल पे करायला लागला आहे. आता हे हॉटेल नेमकं आहे कुठं ह्या गोष्टी तुम्हाला जर दाखवायचं गेलं तर माझ्यासमोर इकडं हा जो रस्ता गेला आहे ताराबाई पार्कचा मेन रोड आहे आणि इथे समोर जो जर तुम्हाला जर लँडमार्क पाहिजे असला ह्या हॉटेलचा पत्त्याचा, तर समोर आहे हेवन पिझ्झा. हेवन पिझ्झाच्या बरोबर समोर, हेवन पिझ्झाच्या बरोबर समोर हे हॉटेल आहे. इथं या, नक्कीच एकदा व्हिजिट करायला अजिबात विसरू नका.